नमस्कार, आज आपण परत एकदा मस्त अशी अप्रतिम नवीन प्रकारची shira recipe करणार आहोत, जी चवीला अप्रतिम होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी वाटीचं प्रमाण दाखवत आहे. सगळं प्रमाण जे आहे मी वाटीने मोजून घेतलेलं आहे. पाऊण वाटी साखर जी आहे कढईमध्ये घालायची, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि आता ही साखर जी आहे आपल्याला वितळवून घ्यायची आहे, म्हणजेच साखरेचं कॅरेमल इथे आपल्याला करायचं आहे. अगदी दोन तीन मिनिटाची प्रोसेस आहे, फक्त सारखं हलवत राहायचं आहे. साखर अशी वितळायला लागली की मग गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर केलेली आहे आणि सारखं याला हलवत राहायचं आहे. बघू शकता लगेचच इथे आता साखरेचं पाणी व्हायला लागलेलं आहे, म्हणजेच साखरेचा सिरप व्हायला लागलेला आहे. तर बघितलं तर अगदी तीन मिनिटांमध्ये अशा पद्धतीचा साखरेचा सिरप किंवा कॅरेमल तयार झालं. नंतर यामध्ये दोन वाट्या दूध घालायचं आहे. हे दूध जे आहे तापवून घेतलेलं थंड दूध आहे. तर तुम्ही इथे बघितलं साखर आपण कॅरेमलाइज केलेली आहे त्यामुळे ती कडक झालेली आहे, पण दूध जसं जसं गरम होईल ही कॅरेमलाइज झालेली जी कडक साखर आहे लगेचच दुधामध्ये विरघळल्या जाते, मिक्स होते. पण यामुळे आपल्या शिऱ्याची चव अप्रतिम येणार आहे. बघू शकता लगेचच विरघळायला लागलेली आहे. सारखं हलवत राहायचं आहे. तर बघू शकता मस्त दुधाला उकळी आलेली आहे आणि कॅरेमलाइज झालेली साखर दुधामध्ये पूर्ण वितळलेली आहे. अशा पद्धतीने छान असा रंग दुधाला आलेला आहे. आता इथे मी गॅस बंद केला आहे. आता झाकण ठेवून हे मिश्रण एका साईडला आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि बघूया पुढची प्रोसेस. आता इथे शिरा करण्यासाठी मी अर्धी वाटी वितळलेलं तूप घेतलेलं आहे. त्यातलं एक चमचा तूप तसंच ठेवलेलं आहे, ते आपण नंतर वापरूया. तूप गरम झालं की यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. लक्षात ठेवा सगळं साहित्य जे आहे मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. तर इथे तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने वाढवू देखील शकता, पण अर्धी वाटी तुपामध्ये देखील छान रवा भिजला जातो, बघू शकता, आणि मस्त असा तुपातला शिरा तयार होतो. तर रवा जो आहे आपल्याला मध्यम आचेवर छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर सात मिनिटं लागले रवा भाजायला. जास्त डार्क रंगावर पण रवा भाजायचा नाहीये, हलक्या सोनेरी रंगावर रवा भाजायचा आहे. मध्यम आचेवर भाजला की छान भाजला जातो, घरामध्ये छान सुगंध सुटतो. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला जे दूध आपण साखरेचं बनवलेलं आहे ते घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर केलेली आहे. तीन चार इलायची बारीक कुटून त्या घातलेल्या आहेत. चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आवडत असल्यास घालू शकता. कुठल्याही गोड पदार्थामध्ये जेव्हा चिमूटभर मीठ घालतो ना तर त्याची चव अजून दुपटीने वाढते. आणि मंद आचेवरच आता गॅसची फ्लेम ठेवायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन मिनिटं मिक्स करून घेतलं ना की अशा पद्धतीचा हा शिरा तयार होतो. तुम्ही या स्टेजला देखील गॅस बंद करून सर्व करू शकता. पण इथे आपण शिरा थोडा मोकळा मोकळा करणार आहोत, त्यासाठी जे आपण सुरुवातीला एक चमचा तूप ठेवलं होतं ते आता इथे मी टाकून घेते. आणि त्यानंतर फक्त पाच मिनिटं आपल्याला एकसारखा हा शिरा जो आहे परतून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे, म्हणजे छान हा मोकळा मोकळा होईल. जरी शिरा मोकळा मोकळा झाला ना तरी देखील छान असा तो मऊसूत असतो आणि चवीलाही खूप छान लागतो. छान त्याला तूप सुटतं आणि चवीला मस्त लागतो. तर पाच मिनिटं एक्स्ट्रा देऊन आपल्याला अशा पद्धतीने मोकळा मोकळा शिरा बनवता येतो. तर सात मिनिटं रवा भाजला, त्यानंतर दूध घातल्यानंतर परत एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. मस्त असा शिरा तयार होतो. तुम्हाला ओलसर शिरा आवडत असेल तुम्ही तसा देखील बनवू शकता, पण हा मोकळा मोकळा झालाय तरी देखील छान तूप सोडलंय शिऱ्याने आणि छान मऊसूत आहे, बघू शकता. तुम्ही या शिऱ्यामध्ये तुमच्या आवडीचा सुकामेवा अगदी तुपामध्ये तळून किंवा तसा देखील बारीक करून घालू शकता. मी इथे घातलेला नाहीये कारण अशी चव याची खूप भारी लागते. तर एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीचा कॅरमलाइज शिरा, मस्त लागतो चवीला, दिसायलाही सुंदर दिसतो, छान रंग येतो शिऱ्याला. गॅसच्या दोन शेगड्यांचा वापर केला ना तर अगदी दहा मिनिटांमध्ये हा शिरा तयार होतो. एका साईडला साखरेचं दूध बनवायचं आणि एका साईडला रवा भाजायला घ्यायचा. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि अप्रतिम चवीची, तर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.